हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातला महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला होता. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला होता, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्म उत्सव सर्व दत्तक्षेत्रांमध्ये साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे भगवान दत्तांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी म्हणजे उद्या 14 डिसेंबरला दुपारी 4 वाजून 58 मिनिटांनी होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती ही 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी होणार आहे. दत्त जयंती ही 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर अशी 2 दिवस साजरी केली जाणार आहे. तर या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केलं जातं. सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये दत्त जयंती निमित्त 7 दिवसांचा सप्ताह सुद्धा सुरू आहे. इतकं महत्व या दत्त जयंतीला दिलं जातं आणि म्हणूनच या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन गरिबी दरिद्री ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचबरोबर प्रखर पितृदोषातनं आपली मुक्तता होते. तर तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल, त्या फोटोमध्ये एक गाय आणि 4 कुत्रे आपल्याला दिसत असतात. कारण गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर असे 4 वेद जे आहेत, तर म्हणून या दिवशी आपल्याला दत्तगुरूंसोबतच गायीची आणि कुत्र्यांची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची असते.
जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. कोणत्याही गोष्टी या मनासारख्या घडत नाहीत, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपल्याला सतत आर्थिक अडचणींना, संकटांना सामोरं जावं लागत असतं. त्याचबरोबर घरात क्लेश, भांडणं हे जे आहेत तर ते वारंवार होत असतात. आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी आपल्याला जाणवत असतात, सतत घरामध्ये आजारपण येत असतं. त्याचबरोबर घरात पितृदोष असेल तर आपल्या घरातली मुलांची प्रगती होत नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. आणि म्हणूनच जर आपण दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर आपल्या जीवनातील अनेक संकटे, अडथळे, अडचणी आणि पितृदोष हा नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी जुनी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुमच्या मनामध्ये असेल, पण तुम्ही भरपूर त्यासाठी प्रयत्नही केले असतील आणि तरी देखील तुमची इच्छा पूर्ण झाली नसेल, तर दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आता ही वस्तू आपल्याला कुत्र्याला कधी खाऊ घालायची आहे तर तुम्ही शनिवारी संध्याकाळी 5 वाजल्यानंतर ही वस्तू खाऊ घालू शकता किंवा रविवारच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी या कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालू शकता. आता ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. दत्तांचा फोटो असेल तर फोटोची पूजा करून घ्यायची आहे, पुसून काढायचं आहे आणि त्याचबरोबर मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहेत. या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावी, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करावा, जसं की पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा केळी असतील तर हा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. तर अशी पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो, मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे तुम्ही ही पूजा करू शकता, कारण दत्तगुरूंचा एक अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यामुळे तुम्ही त्यांची सुद्धा पूजाही करू शकता. आता ही पूजा करून झाल्यानंतर ही एक वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही उद्या म्हणजे शनिवारी संध्याकाळी खाऊ घातली तरी सुद्धा चालेल किंवा रविवारच्या संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही ही चपाती खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे, 1-2 चमचे तुम्हाला या पिठामध्ये मध घालायचं आहे, म्हणजे हनी आपल्याला घालायचं आहे. तर हे मध तुम्हाला पिठामध्ये घालायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या पिठाचा तुम्हाला गोळा तयार करायचा आहे आणि त्या पिठाची एक चपाती लाटायची आहे. त्यानंतर ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे, पाणी टाकून मिक्स करून आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो 5 मिनिटांसाठी ठेवायचा आहे. एक हळदीचा टिलक हा तुम्हाला दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्तीला लावायचा आहे किंवा स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला हा हळदीचा तिलक लावायचा आहे. 5 मिनिटांनंतर ती चपाती तिथून उचलायची आहे आणि ती हळद जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या कुत्र्याजवळ जायचं आहे.
गेल्यानंतर सर्वप्रथम हळदीचा एक तिलक तुम्हाला या कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आहे आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. खाऊ घालत असताना लांब फेकू नका, एखाद्या कागदावरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. जर तुमचा घरचाच कुत्रा असेल तर त्यालाच ही चपाती खाऊ घाला, नसेल तर शेजाऱ्यांच्या घरी कुत्रा असेल तर त्यांच्या घरी जाऊन तुम्ही खाऊ घातली तरीही चालेल. आणि जर तेही शक्य नसेल तर इकडे तिकडे भटकणारी भरपूर अशी कुत्री असतात, तर ती आपल्या घरावरती येत असतात, तर त्यांना तुम्ही खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. जेव्हा ही चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालता तेव्हा साक्षात दत्तगुरु हे प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील अडचणी या कमी होतात. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं नाही शक्य झालं तर या दिवशी तुम्हाला दूध घालून थोडीशी खीर बनवायची आहे. दूध साखर रव्याची किंवा तांदळाची खीर तुम्ही बनवू शकता. तर एक वाटीभर तुम्ही खीर खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. तर या दत्त जयंतीच्या दिवशी या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. जो व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये संकट हे नावाला सुद्धा उरत नाही, त्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.